माणसाला काम करून घ्यायचं असलं तर शक्तीचा वापर करावा लागतो. काही माणसाला जर आपलं काम करून घ्यायचं असलं तर युक्तीचा वापर करावा लागतो. मारुतरायांनी युक्ती सांगितली डॉक्टराला, ऐका.
हॅलो.
12 तास तुम्ही केली तपस्या, फळाला आली. तुमचं येल मांडवाला गेल्याशिवाय राहत नाही, हे मी नाही म्हणत. मग या गादीवर ज्यांनी ज्यांनी बसले रामभक्त, त्यांनी तुम्हाला सांगितले. रात्रभर अनेक अध्यायामधून उपदेश केला नाथ महाराजांनी. पण जगामध्ये काय खरं आहे, तर वेदकालीन काळात सुद्धा वेद अनंत बोलिला, अर्थ तुलाची शोधिला, विठोबाशी शरण जावे, निजनिष्ठा नाम गावे. म्हणून या जगामध्ये काय श्रेष्ठ असेल, परमार्थामध्ये देव प्राप्त होतो. आणि देवाच्याही पुढे जर आपल्याला काही हवं असेल तर सारासार विचार हरिपाठ, भगवंताचं नाव हे सर्वात श्रेष्ठ आहे असं नाथ महाराज इथे बोलू लागले. सुषेण वैद्यराज देवाच्या पायाचं तीर्थ आणण्यासाठी रामरायाकडे चाललेले आहे.
गोपाल कृष्ण भगवान की जय, राजाधिरामचंद्र भगवान की जय. ऐकून कवीच्या वचना संतोषला सुषेण, म्या केला जो अभिमान तो रघुनंदन क्षमा करो.
देवाच्या पायाजवळ बसला, म्हणला, देवा, माझं चुकलं असेल, मला क्षमा कर, मला क्षमा कर, मी माकड आहे असा सुषेण बोलू लागलेला आहे.
मर्कट नेले मी सर्वता क्षमा करणे रघुनाथा, चरणी ठेवून माता चरण तीर्था घेतले.
दंडवत घालून देवाचं दर्शन घेतलं आणि देवाच्या पायावर पाणी टाकू लागले सुषेण वैद्यराज.
औषधी तीर्था समवेत घाये पीडिता समस्ता, सौमित्र झाला सावचित रघुनाथ प्रसादी.
तीर्थ घेतलं, वाटीमध्ये तीर्थामध्ये औषधी कालवल्या चार नमुन्याच्या, पुन्हा त्याला व्यवस्थित बनवलं आणि लक्ष्मणाच्या जखमेत टाकल्याबरोबर लक्ष्मण उठला नाही, पुढच्या ओवीत उठणार आहे. तर औषधी टाकल्याबरोबर लक्ष्मणाची नाडी चालू झाली. बीपी लो होते तर हाय झाला आणि बुबुळ हळूहळू हलायला लागले, हातपाय हलायला लागले, शरीर थंड पडलेलं गरम झालं लक्ष्मणाचं. आता मारुतराय म्हणल्याप्रमाणे माझं काम झालं. सुषेण वैद्य याला आनंद झाला. तर इथे अनेक लोकांचे प्रश्न आम्ही नेहमी ऐकत असतो. आता तुमच्या गावात शक्ती 16 वर्षानंतर होऊ लागली आज.
पण आम्ही रोज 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 शक्तीमध्ये ते सांगतो. माणसाला दोन रोग आहेत, एक कर्मजन्य रोग आहे आणि एक शरीरजन्य रोग आहे. शरीरजन्य रोगासाठी डॉक्टर गरजेचा आहे, पण कर्मजन्य रोगासाठी देवाच्या नावाचीच गरज आहे. देवाच्या नावाशिवाय कर्मजन्य रोग जात नाही आणि शरीराला लागलेले रोग मात्र डॉक्टरच्या औषधीनं जातं, हा सिद्धांत आहे. म्हणून इथे कर्मजन्य रोग रामरायांच्या पायाच्या तीर्थाने आणि शरीरजन्य रोग आहे ते त्या द्रोणांचल पर्वतातल्या औषधीने लक्ष्मणाच्या कामाला आलं. लक्ष्मण आता दुसऱ्या ओळीत उठणार आहे. आम्ही पुंडलिक म्हणले की सर्वांनी पुंडलिक म्हणून तुमच्या हातात दिलेल्या अक्षदा पोतीच्या दिशेनं टाकायच्या आहेत, एवढी तुम्हाला विनंती आहे. ऐका पुढची.
तीर्थे प्राशिता शरीरा सफर उठिला सौमित्रा भास्कर पालो रघुवीर वानर बारा कला.
बोला पुंडलिक वरदे हरी ज्ञानदेव भगवान रामचंद्र महाराज की जय.
महारुद्र हनुमान की
पार्वती पते शिव
हर हर महादेव.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर
संभाजी महाराज की जय.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे धन्यवाद.
जय. जय. मातरम. मातरम.
लक्ष्मण ताडकन उठून उभा टाकलेले आहेत. 18 पद्म 56 कोटी माकड 72 कोटी अस्वल थै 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 ते आनंदाने नाचायला लागलेले आहेत. राजा सुग्रीवाला आनंद आहे, नळनी जामवंताला आनंद आहे, विभीषण आनंदी झाले, अंगद आणि लक्ष्मणाला खांद्यावर घेऊन नाचू लागलेला आहे. प्रभू रामचंद्राला आनंद वाटला, तयाचा हरिक वाटे देवा. म्हणून बिभीषणा सुषेण वैद्यराचं काम पूर्ण झालं आणि लक्ष्मणजी उठली. इथल्या परिसरातील सगळ्या गावांना आनंद झाला. कौठावाडी या गावात शक्ती झाली आणि सुंदर पद्धतीचं नियोजन आयोजन भाविकांनी केलं आणि माता भगिनींनी श्रोत्यांनी पूर्ण वेळ दिला आणि पूर्ण आपलं कष्ट सहन केलं 12 घंटे. त्या सर्वांना प्रभू रामचंद्रांचा शुभ आशीर्वाद, शुभ आशीर्वाद, शुभ आशीर्वाद.
राम नामे बहुकाळ.
वाचून काढा म्हणा.
वानर नामे गोंधळ्या मद चराचर दुमदुमिले. नामे गोंधळा भूगोळ, नामे व्यापिले अंतराळ, नामे भेदिले पाताळ ब्रह्मांड गोल गोंधळा, नामे हसित झाले चितळ, तो शरीर सांभाळीत, एक लोटांगण घालीत, एक झेलीत द्रुमवली, एक पर्वत झेलीत, एक पर्वती वळंगत, यर यरा धके देत, यर टाकीत यरावरी.
चला.
समसम करण्यासाठी एके तोंड करीती रडके.
सौमित्रे केले नाही निके मज सांडून देखे निघाला. म्हणून करीत रुदन उपासिती रघुनंदन निके नाचते वानरगण विस्मित मन रामाचे. समय उठोनी आपण आलिंगिला लक्ष्मण.
आरती लांब वा तुम्ही समोर समोर वा, म्हणजे कोण आहे बोलवा.
सुग्रीव अंगद बिभीषण आनंदे पूर्ण गोंधले. नवा लक्ष्मण उगवला येणे माने सुखावला.
अजून कोणी करणार आहे का? एकटीच करणार.
दुसावायचा गोंधला विसरला रामा आपणा. उचलोनिया लक्ष्मण नाचो लागला रघुनंदन. एका जनार्दना शरण निज जन कृपाळू. स्वस्ती श्री भावार्थ रामायण.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. भगवान रामचंद्र महाराज कपिवर्य
रामचंद्र महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
धन्यवाद. आता आरती होईल. आता झाका टाकू नका त्याला, तांदूळ काढ टाका त्याच्यामधलं. कुठं आहे ते वस्त्र? नवीन वस्त्र कुठं आहे? इथं आहे. हे चढवायचं ना. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरं देवकी कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजवानरमुख्यं श्रीरामदूतं शरण्यं प्रपद्ये. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे काय आहे?
पहिलं हिरवं आणलं होतं ते वस्त्र काय हिरवं एक आणलं होतं. पहिल्या तुला हिरवं वस्त्र आणलं.
दीड ते चढवा आपण पाठी. चढवा, तिकडून घ्या, तिकडून घ्या,
काका बायाला इथं आणायची ते आत्याच्या बायाला.
तिकडून. हा खाली होते.
आरती लावा की. हा हा ठेवले ठेवले. तुम्ही खाली उतरा, खाली उतरा, खाली खाली. हनुमंतरायाच्या पुढे एक लावा. या हनुमंतराव या. हनुमंतरायाजवळ एक लावल्या का आरती?
उत्कट साधून शिला सेतु बांधून लिंग लंकापुर सोने राक्षस मर्दोनी महावे रावण निवटोनी. जय देव जय देव जय बोध्या रामा
माया रामा
प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव.
जय
प्रथम सीता शुद्धी
हनुमंत गेला लंका दहन करुणी आतया मारिला
मारिला जंबू
मारी भूमी गाठीला आनंदाची गुढी घेऊन आला. जय देव जय देव जय बोधी रामा हो आत्माया रामा प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय
निज बळे निज शक्ती सोडविली म्हणून
सीता झाले अयोध्या रघुनाथा
आनंद हो संडे
वैराग्य भरता आरती घेऊन आली कौशल्या माता. जय देव जय देव जय बोधी रामा हो आत्मया रामा प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय.
अनुवाद ध्वनी गरजती अपार
आशा पद्म वानर करती भूकार
अयोध्येशी आले
दशरथ कुमार नगरी होत आहे आनंद थोर. जय देव जय देव जय बोधी रामा हो आत्मया रामा प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय.
सदा सिंहासनी
राजा रघुवीर शोभावे दया पूजा उपचार सदाची आरती वाद्यांचा गजर माधवदास स्वामी आठवण विसर. जय देव जय देव जय बोधी रामा हो आत्माया रामा प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव.
सत्राने उद्याने
ओंकार वदनी
भूमंडळ लोचन गगनी ब्रह्मांड
कडाडले ब्रह्मांड धाती त्रिभुवनी सुवर्ण निशाचर झाल्या तपनी.
सुवर्ण
जय देव जय देव श्री हनुमंता स्वामी हनुमंता, तुमचे प्रसाद नामे तुकांता. जय देव जय देव.
दुमदुमिले पाताळे
सुंदरला पाताळ उठला परी शब्द, थरथरला धरी धर मांडीला खेद, राविले पर्वत छेद.
कडाडले पर्वत दुर्गण
नाम घेता सुख वाटले चित्ता आनंद. जय हनुमंता स्वामी हनुमंता, तुमचे प्रसाद नामे तुकांता. जय देव जय.
आरती जगद्गुरु जगन्नाथा आरती एकनाथा.
जय पार्वती शंभो पार्वती पती दया सागरा, आरती करो तुझ शंकरा.
जय पार्वती शंभो पार्वती पती
दया सागरा,
आरती करो तुझ शंकरा.
पंचवदना
पंचवदना
त्रिनयना,
पंचवदना
त्रिनयना भूषण स्वयंवरा,
आरती करो तुझ शंकरा.
गंगाधर जटा नर महेशा, गंगाधर जटा नर महेशा, सांब सदा शिव भव भयनाशा, आरती करो तुझ शंकरा. जय पार्वती शंभो पार्वती पती दया सागरा, आरती करो तुझ शंकरा. आरती ज्ञानराजा महाकेवल तेरा, सेविती साधू संत, सेविती साधू संत, मनोवेदना बाधा. आरती ज्ञान लोपले ज्ञान जगी, हित देवा देवोगी. अवतार पांडुरंगा, अवतार पांडुरंगा, नाव ठेविले त्याने. तुकिता तुलनेसी ब्रह्मगुंगासी आले, म्हणून राजे गेले. राम जनार्दनी, राम जनार्दनी, पायी मस्तक ठेले. आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, महाकेवल तेजा. सेविते साधू संत, सेविते साधू संत, मन वेधला वाला. आरती ज्ञान राजा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा. सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, पाय राखवियामा. आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे, तैसे तुकोबाचे अभंग रचिले. आरती तुकारामा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळून. विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई विठ्ठल रुक्माई पुंडलिका.